नमस्कार, रामकृष्ण हरी. हो का दादा ताई सोबत आहेत, त्या ताई पण सोबत आहेत माझ्या. तर निघाला, मला काही पंढरपूरला चाललं होत नाही, पण म्हणलं सासवड पर्यंत दिसवायपर्यंत ठीक आहे, चला जाऊया. तर आज सोहळा एवढा जबरदस्त वाटतोय नाही नरम एकदम बस बघण्यासारखं. हो का बघा पाठीमागं आहे हो का, तुमच्यासाठी स्पेशल vlog. Ramakrishna Hari. तुमच्यालाच म्हणायला लागलाय, त्यांना करा रामकृष्ण हरी लवकर. आणि इथून दर्शन घ्या सगळ्यांनी, पालखीतून पण दर्शन घडवते होता होईल तेवढं सगळंच तुम्हाला दाखवते मी.
वारकरी बंधूंनो, आपण माऊलींना घेऊन पंढरपूरला पायवारी करीत चाललेलो आहोत.
का म्हणायला लागलेत, त्यांना पण कॅच केली.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती.
ब्रिजवर आहे मी वरती, पब्लिक बघा. चला झाले फोटो काढून घेतो. चला आम्ही मुद्दामच ब्रिजवर निघालो, कारण ब्रिजवर गर्दी नसते अजिबात, खालून खूप गर्दी असते. सासवड रोडलाच निघतो ब्रिज. वाकून बघा कसलं भारी दिसायला लागलं.
आम्ही.
सहुवेदी जाण शाही शास्त्री कारण अठराही पुराण हरिशी गाती. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कपा सांडू मार्गे. एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गमा न घाली मन. या उक्तीप्रमाणे बहु अवघड संत भेटी, संतांची भेट होणं अवघड आहे. आणि या पंढरीच्या पांडुरंगाला, या विटेवर उभा असणाऱ्या पांडुरंगाला आळवण्यासाठी.
फळांची अभंगाला जोड काळची फळांची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची. विठू माऊली तू माऊली जगाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. लेकराची सेवा केली सतुबाई.
चला मेन गाडी तळा.
आहे की त्यांना निघायला रस्ता चांगला होता की मोकळेच आहे की इथनं सगळं.
कुठून त्यांना तिथून या म्हणले ना, बरं पडतंय तिकडून. हा
हे व्हायरल
ब्रिज उतरलो आता आम्ही, तर सासवड रोडला निघालो आता. हा ब्रिज सरळ सासवड रोड, एक सो तिकडे सोलापूर हायवे सरळ तिकडे सोलापूरला जातो आणि एक वळून एक साईडनं सासवड रोडला येते. तिथून निघाला होता.
पण ह्या कडेच त्या कड्याला सोडायचं आहे. मामाने इकडून ये.
तिकडे थांबायचं, तिकडे थांबायचं जरा खुल्लं, मग काही इथं थांबायचं.
चला होता गरम होतंय ना.
हा
माझ्या फ्रेंडचा ग्रुप येतो, I am waiting for you. तर मी वाट बघते त्यांची, ते यायला लागल्या, तर इथंच येणार आहेत त्या. मी इथला स्टॉप सांगितला त्यांना, तर त्या येतीलच लवकरच. तर त्या आला की अजून खूप म्हणजे चालायला उत्साह येईल, दंडी दिंडीचा खूप चांगला अनुभव घेता येईल आणि मन प्रसन्न होऊन जाईल मैत्रिणी सगळ्यासोबत म्हणलं की ग्रुप म्हणलं की छानच वाटतं.
तुला म्हणलं बाई, म्हणलं रोज तुमची मस्ती बघते मी. आम्ही काळूबाईलाच भेटलो सगळे.
thank you. ठेव का ठेव का आले बघा, हाय करा सगळ्यांनी. चला इकडे या दादा, इथे सगळेच. आला माझा ग्रुप, आला group. I am so happy. आता किती बी चाललं तर काही टेन्शन नाही. चला.
सेल्फी केळी काढल्याशिवाय समाधान वाटत नाही.
ऐका आणि लक्ष द्या. शहीद भगतसिंग जीवन रक्षक फाउंडेशनच्या वतीने वारकऱ्यांच्या सेवेत मोफत मसाज सेंटर तरी वार
घ्या गुडदानी मिळाली, गुडदानी मिळाली, मी घेतली वाटर बॉटल आहे गुडदानी.
आई बाई घेतलेले तिथे वज
चला
आम्ही घेतली.
तुम्ही पण घेतलं? तुम्ही घरी खाऊन एन्जॉय करा. हा, आमचं मागायचं नाही, घेऊन खायचं एकच. आम्ही थकला होता चालून चालून, आम्ही खाणार म्हणून घेतला.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
तुमच्या होय
बाहेर चालून घे फिरत अशी म्हणून
भाऊला बी चला म्हणावं का मग?
भाऊ गेले तिकडे, भाऊचं काम तिकडे चालू आहे ना.
हा बरोबर आहे, त्यांनी तिकडे आहेत ना.
हे बघा ना, टोपीला कसं होत.
दिंडीत का तीन प्रकारची माणसं असतात. कोणते सांगू का? एक हौशी, नवशी, गौशी. हौशी म्हणजे हौसन येणार आहे आणि ज्याचा नवस आहे त्याने नवसन आहे. आणि गौशी म्हणजे जे सापडेल, जे गौसल ती बॅगेत घालणार आहे. असे दिंडीत लोक असतात, तुम्हाला सांगते मी.
आम्ही त्यातला एक पण प्रकार नाहीये.
<laughs> आम्ही का हौसन बी येतो, नवस आहे म्हणून बी येतो, आणि काय गौसल घेतो बी येतो, <laughs> खाऊन घेतो आम्ही सगळं.
आणि आताच जे भेटत ते आताच खाऊन घेतो सगळं.
जो रामकृष्ण हरी. चला लाईक शेअर सबस्क्राईब पटकन.
काय केळी खाता, केळी खाता का?
केळी खायला या, केळी खायला.
केळी
चलून चलून थकले म्हणून केळी खावले.
खा खा बाई, पोट भरायचं आज.
बघा हिने खा म्हणते, दर वेळेस मला खा म्हणते.
मग काय करू, तुला लयच खाऊ वाटतंय. मला कोणतंच सोडं वाटत नाही, सगळंच खायचं असतं.
आहा. खावा प्या, तंदुरुस्त राहा.
मस्त हेल्दी राहा.
हा हेल्दी राहा सगळ्यांनी. केळी घरला नेऊन काहीच खावा. केळी फ्री होऊन जाते बँकेत, चिंबून जाते.
केळी घरी नेऊन.
ठेवून जायचं इथं.
वंदना दीदी खाओ जल्दी से.
केला नहीं पसंद है वंदना जी, वंदना जी को केला पसंद है.
जिसके अंदर थोड़ा थोड़ा बंदर रहता है उसको केला पसंद है. <laughs> जिसके अंदर बंदर नहीं उसको केला पसंद नहीं.
हमको तो चिप्स पसंद है.
पंढरपूरला गेली जाते.
ही बघा राणी कसं घेते. वारीला जाते आणि चिप्स खायला येते.
राणी चिप्स, राणी चिप्स वाटते, राणी चिप्स वाटते.
चलो.
सगळ्यांना दिले मी, सगळ्यांना दिले आणि मी पण आणले.
स्वतः पण घेते आणि सगळ्यांना घ्या म्हणते.
हा. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल.
खायचा असता लई खराब येत.
विठ्ठल असं सोबत ठेवू, जिंदगीभर चिप्स दे खायला.
हा, चिप्स खा.
आमच्या सोबत या म्हणावं, मज्जाच मज्जा चिप्स खायला.
हा, खावा म्हणा चिप्स. लेमन गोल्ड बारीक बारीक काही करू नका. ती राणी माझ्या हातात व्हिडिओ देऊन पुढे गेली.
दिंडी पालखी सोहळा पार्ट टू लवकरच तुमच्या भेटीला येईल. तर आपल्या चॅनलसाठी एक लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन करा सगळ्यांनी. बाय.